डिवाइन जैन ग्रुप आणि आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट यांच्या वतीने पुणे रेल्वे स्थानकावर कार्यरत सर्व स्वच्छता कर्मचारी, कुली, प्रवासी आणि इतर कष्टकरी लोकांना थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेट्स वाटप करण्यात आले. ही मदत केवळ शारीरिक गरज भागवण्यासाठी नाही, तर या कर्मचाऱ्यांच्या कष्टाचे कौतुक करण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे. थंडीच्या कठीण दिवसांमध्ये गरजू व्यक्तींना गरजेनुसार मदत पुरवणे ही माणुसकीची खरी ओळख आहे. डिवाइन जैन ग्रुपच्या या उपक्रमामुळे स्वच्छता कर्मचारी आणि हमाल यांना केवळ उबदारतेचा आधार मिळणार नाही, तर समाजाने त्यांच्या कार्याचं महत्त्व ओळखले आहे याची जाणीवही होईल. जैन समाजातील धर्मगुरू युगप्रधान आचार्य सम पन्यास प्रवर श्री चंद्रशेखर विजयजी यांचे शिष्यरत्न परमपूज्य पन्यासजी राजरक्षित विजयजी, परमपूज्य पन्यास श्री नयरक्षित विजयजी यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी पुणे रेल्वे स्टेशनचे डायरेक्टर मदनलाल मीना, आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्टचे हितेश शहा, डिवाइन जैन ग्रुपचे अध्यक्ष संकेत शहा, चेतन जैन, तेजपाल ओसवाल आणि स्वयंसेवकांनी आवर्जून सहभाग घेतला. डिवाइन जैन ग्रुपने नेहमीच समाजाच्या सेवेसाठी योगदान दिले असून या रेल्वे स्थानकाच्या उपक्रमामुळे त्यांनी पुन्हा एकदा आपली समाजसेवेची बांधिलकी सिद्ध केली आहे. हा उपक्रम इतरांना समाजसेवेसाठी पुढाकार घेण्यास प्रेरित करेल अशी अपेक्षा संकेत शहा यांनी व्यक्त केली.
आज पुणे स्टेशन पे समाज, जैन परिवार और जैन समाज, डिवाइन जैन और इनके जो श्री संकेत शाह एंड ग्रुप के सदस्यों द्वारा यहाँ के सफाई कर्मियों और लाइसेंस पोर्टर को कंबल वितरित किए गए, जिसके लिए हम जैन समाज का और डिवाइन जैन ग्रुप का हम हार्दिक आभार प्रकट करते हैं। और ये सर्दी का मौसम है, इसके लिए इन्होंने बहुत ही एक अच्छा कदम उठाया, सराहनीय कदम उठाया है, उसके लिए धन्यवाद के पात्र हैं।
इस एक्टिविटी में बहुत सारे लोगों को जुड़ने की ज़रूरत है अभी भी, तो क्या कहेंगे आप और मतलब बाकी के लोगों को, कुछ संस्थाएं और भी काम कर रही है उनके लिए?
नहीं, जो स्टेशन पे जो है हमारे जो भी कर्मचारियों का प्रोत्साहन किया है, उसके लिए जो है हम धन्यवाद के पात्र हैं और एक अच्छा सामाजिक कार्य है।
परमपूज्य पन्नाश्री राजरक्षित विजयजी महाराज साहेब, पूज्य पन्नाश्री नये रक्षित विजयजी महाराज साहेब, उनकी प्रेरणा से Adinath Jain temple trust, divine Jain group और रेलवे से मीना सर, उनकी प्रेरणा से आज ब्लैंकेट रेलवे के स्टाफ और साफ सफाई कर्मचारी को बांटा है. खूप खूप धन्यवाद. समाजाला योगदान द्यायचं ते आपली नैतिक जबाबदारी आहे आणि ते गुरुदेवच्या प्रेरणाने आम्ही पार थोडी थोडी पारत राहत आहो, आता करत आहो आणि पुढं करत राहू.
पन्याश्री राज रक्षित विजयजी महाराज साहेब, पन्याश्री नयन रक्षित विजयजी महाराज साहेब, आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट आणि डिवाइन जैन ग्रुप या सगळ्यांच्या माध्यमाने आणि रेल्वे अधिकारी मीना सर यांच्या सहकार्याने आज आम्ही रेल्वे स्टेशनवर, थंडीचे दिवस आहे, खूप गरीब लहान मुलं आहेत, खूप लेडीज आहे, रेल्वे कर्मचारी आहेत, जे आपण बघतो की रस्त्यावर असेच उघडे झोपलेले असतात, त्यांना एक थंडीचा एक सहारा म्हणून आम्ही डिवाइन जैन ग्रुपच्या माध्यमाने ब्लँकेट वाटप हा उपक्रम हाती घेतला आहे आणि अजून महिनाभर हा कार्यक्रम आम्ही करत राहू.
आज महावीर स्वामी जी के कृपा से और डिवाइन जैन की ग्रुप की तरफ से हमने ठंडी के मौसम के हिसाब से ब्लैंकेट वाटप का कार्यक्रम मीना सर के अंडर में रेलवे स्थानक कर्मचारी और उनके लिए रखा।
महावीर स्वामी भगवान यांच्या आशीर्वादाने समस्त जैन समाज व डिवाइन जैन ग्रुपतर्फे व आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट यांच्या वतीने व मदनलाल मीना सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रेल्वे स्थानकावर जे आपले हमाल कामगार आहेत, सफाई कामगार आहेत व कुली आहे, त्यांच्यासाठी एक थंडीचं म्हणून आम्ही आज ब्लँकेट्स वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ही मदत फक्त शारीरिक गरज भागविण्यासाठी नाही, तर कर्मचाऱ्यांचे कष्टाचे कौतुक करण्यासाठी आम्ही आज हा उपक्रम घेतलेला आहे. अशाच सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही ॲक्टिव्हिटी पुढेही राबवत जाऊ आणि आमच्या डिवाइन जैन ग्रुपतर्फे पुण्यात नव्हे तर महाराष्ट्रात कुठेही जर आमच्या लायक काही गरज असल्यास आम्हाला नक्की कळवावे. आम्ही जेवढं होईल तेवढं नक्की प्रयत्न करू.
आज डिवाइन जैन ग्रुप ने 250 कंबल सफाई कर्मचारी, कुली और पॉइंट्समैन को बांटे। ये बहुत अच्छा काम कर रहे हैं, ये ऐसे ही आगे बढ़ते रहें।